भारतरत्न डॉ बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती राज्यभर साजरी केली जात आहे.
मुंबईत विधानभवनात विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी डॉक्टर बाबासाहेबांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. नागपुरात दीक्षाभूमी इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी मोठ्या संख्येनं अनुयायी दाखल झाले आहेत. कामठी इथल्या ड्रॅगन पॅलेसच्या संचालिका ॲडव्होकेट सुलेखाताई कुंभारे यांनी बाबासाहेबांच्या प्रतिमेला पुष्पांजली वाहून अभिवादन केलं. यावेळी बुद्धवंदनाही घेण्यात आली. काल रात्री इंदोरा बुद्धविहारापासून ते संविधान चौकापर्यंत धम्मज्योत मिरवणूक काढण्यात आली. दीक्षाभूमी स्मारक समितीचे अध्यक्ष भदंत ससाई यांच्या हस्ते संविधान चौकातील बाबासाहेबांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. मुंबई दूरदर्शन केंद्रातही डॉक्टर बाबासाहेबांना अभिवादन करण्यात आलं. अभियांत्रिकी, आस्थापना, वृत्त आणि कार्यक्रम विभागांचे प्रमुख, वरिष्ठ अधिकारी आणि कर्मचारी यांनी बाबासाहेबांच्या प्रतिमेला पुष्पसुमन अर्पण केलं आणि बुद्धवंदना घेतली. अकोल्यातल्या जुन्या बस स्थानक परिसरात तब्बल अठरा हजार चौरस फूट क्षेत्रफळावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची पूर्णाकृती रांगोळी साकारत त्यांना अभिवादन करण्यात आलं. यासाठी दोन हजार किलो रांगोळीचा वापर करण्यात आला. पंचावन्न कला शिक्षकांनी मिळून चाळीस तासांच्या अवधीत ही रांगोळी साकारली.